नमस्कार मंडळी, पंतप्रधान narendramodi हे आज पंच्याहत्तर वर्षांचे झालेले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा मोदी निवृत्त होणार का असा प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. मोदी ही केवळ मोदी भक्तांची म्हणजे अंधभक्त ज्यांना म्हटलं जातं त्यांची गरज नाहीये मित्रांनो, तर चमच्यांची देखील मोदी ही गरज आहे. आता चमचे कोण, तर जे मोदींना विरोध करतात त्यांना चमचे म्हटलं जातं आणि त्यांचीही गरज सध्या narendramodi हेच आहे. अंधभक्तांनी मोदींना पंतप्रधान बनवलं हा अंधभक्तांचा स्वार्थ होता, कारण भारत नावाचा प्राचीन देश ज्याला प्रचंड मोठी दीर्घ अशी संस्कृती आहे, हा देश एक बजबजपुरी झाला होता. या देशामध्ये कोण राज्य करतंय आणि कोण जनता आहे हे देखील ओळखणं कठीण होतं, कारण जनता ही जनता नव्हती मित्रांनो, तर ती गुलाम होती. आणि राज्यकर्ते ज्यांनी सत्तर वर्ष या देशावर राज्य केलं त्यांनी या देशाला अक्षरशः ओरबाडून खाल्लं. भ्र-, भ्रष्टाचाराची परिसीमा लांघली गेली. इतकंच नाही तर हा देश हा अन्य देशांच्या ताब्यात जातोय की काय अशी परिस्थिती त्या लोकांनी निर्माण केली. बाजूचा पाकिस्तान सारखा एक छोटा मामूली देश तो भारतावर दादागिरी करत होता आणि हे गुलाम जनता निमूटपणे सहन करत होती. जनतेने जगावं कशासाठी हा ही आशा संपत चालली होती. त्यातही हिंदू जर तुम्ही असाल तर हिंदूंचं भारतात राहणं हे अक्षरशः नरकापेक्षा बेहतर होत चाललं होतं. इतकी परिस्थिती या देशात निर्माण झाली होती आणि त्यामुळे सगळ्या अंधभक्तांनी ठरवलं की आता यातून मार्ग काढला पाहिजे, यातून बाहेर पडलं पाहिजे. आणि अंधभक्तांनी म्हणजेच तुमच्या माझ्यासारख्यांनी आपण निवडून दिलं narendramodi यांना, कारण narendramodi यांच्या रूपात आपण एक योगी बघितला जो स्वतःसाठी काहीही करत नाही, आपल्या कुटुंबासाठी काही करत नाही, तर देश हे सर्वोच्च ठेवून काम करू शकेल अशी व्यक्ती आपण पंतप्रधान म्हणून निवडली.
आपण मोदींना निवडलं आणि त्यामुळे मोदी पंतप्रधान झाले. पण मित्रांनो, मागच्या सुमारे पंधरा वर्षांच्या कारकिर्दीमध्ये भारताने ज्या पद्धतीने प्रगती केली ती जर बघितली तर आपली निवड ही चुकीची नव्हती हे कोणीही मान्य करेल. आपली निवड चुकीची नव्हती आणि त्याही पेक्षा मागच्या पंधरा वर्षांमध्ये चमचे विरोधक, भ्रष्ट राजकीय नेते, भ्रष्ट राजकीय पक्ष ज्या पद्धतीने तळमळत आहेत ते बघितल्यावर तर हे सिद्ध होतं की आपली निवड ही योग्य होती. आपली निवड योग्य होती आणि अशी ही आपली निवड आपण ठरवायचंय की आता मोदींनी निवृत्त व्हायचं की नाही. मला तर वाटत नाही मित्रांनो, तुमच्या माझ्यासारखा मीही एक अंधभक्त आहे, मला तरी वाटत नाही की मोदींनी निवृत्त व्हावं. भले नियम असतील पण नियमांना अपवाद हा असतोच आणि ज्या वेळेस नियमाला अपवाद असतो त्याच वेळेस तो नियम सिद्ध होतो आणि त्यामुळे narendramodi हे नियमाला अपवाद ठरू शकतात, नियमाला अपवाद ठरू शकतात. आज narendramodi यांनी भारतासाठी काय केलं हे मी वेगळं सांगायला नको, पण त्याही पेक्षा जे भ्रष्ट राजकारणी आहेत ते मोदींच्या विरोधात एकत्र आलेले आहेत. आणि इथेच एक गोष्ट स्पष्ट होते की मोदी हे राईट ट्रॅकवर आहेत, योग्य मार्गावर आहेत. त्यांना काहीही करून मोदींना हटवायचंय. मग यांचा भ्रष्टाचार, यांची घराणेशाही ही पिढ्यानपिढ्या पुढे चालत राहील आणि सगळ्यात मोठं म्हणजे यांचा ब्रँड हा पुढे कंटिन्यू होईल आणि त्यासाठी ही सगळी धडपड आहे. आज मोदी केवळ भारताचे नेते नाही आहेत, तर हळूहळू ते विश्वनेतेही होत आहेत. ज्या पद्धतीने टॅरिफ लावल्यानंतर अमेरिकेला मोदींनी उत्तर दिलेलं आहे ते बघितलं तर अमेरिका सारखा सारखी महासत्ता ही हादरलेली आहे. आणि इतकंच नाही, प्रसंगी चीन बरोबर जवळीक करून, रशिया बरोबर जवळीक करून व्यापाराची नवीन दालनं मोदी उघडतायत. मोदींचं एक वाक्य आठवतं, गुजराती हूं व्यापार तो करूंगा. हे वाक्य आणि प्रत्यक्ष कृती यात कुठलीही कुठलाही फरक नाहीये. अगदी त्यानुसार भारत ही जागतिक आर्थिक महासत्ता कशी होईल या दृष्टीने पावलं टाकली जातात.
मोदींनी सांगितलंय दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत ही पाच ट्रिलियन अर्थव्यवस्था होईल आणि ती जागतिक महासत्ता होईल आणि त्यासाठी मी प्रयत्न करतोय. आणि मोदींच्या प्रयत्नांवर कोणालाही शंका नाहीये, कोणालाही शंका नाहीये. त्यांचे विरोधक बोलतायत याचाच अर्थ मोदी राईट ट्रॅकवर आहेत, योग्य मार्गावर जात आहेत. हे सगळं आज सांगण्याची गरज काय, तर अनेक वेळा या विरोधकांच्या भयकाव्यात येऊन भक्तही अस्वस्थ होतात की मोदी काय करतायत, हे असं का झालं, तसं का झालं. पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, ज्या वेळेस मोदींचे विरोधक म्हणजे चमचे हे मोदींच्या विरोधात बोलायचं थांबतील त्यावेळेस आपण समजायचं की मोदी कुठेतरी चुकतायत. आणि ही मंडळी अखंड बोलतायत, वोट चोरीपासून राफेल चोरीपर्यंत काय काय बोलतायत, चौकीदार चोर आहे, तोपर्यंत हे निश्चित आहे की मोदी तुमच्या आमच्यासाठी, देशाच्या भल्यासाठी काम करतायत आणि ते काम सतत सुरूच राहणार आहे. मग प्रश्न निर्माण होतो की मोदी निवृत्त होतील का? तर मोदींची निवृत्ती ही खुद्द मोदींकडेही नाहीये. हो मित्रांनो, कारण मोदी यांना भारताची गरज नाही, पण भारताला म्हणजे तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्याला आज मोदींची गरज आहे. आणि म्हणून आपण जोपर्यंत, म्हणजे तुम्ही मी सर्वसामान्य जनता जोपर्यंत मोदींना निवृत्त करू शकत नाही किंवा मोदी निवृत्त व्हा म्हणून बोलत नाही तोपर्यंत मोदी काही निवृत्त होणार नाहीत एवढं निश्चित आहे. कारण आपल्यासाठी, या देशासाठी, हिंदुस्थानच्या संस्कृतीसाठी, हिंदूंसाठी आपण मोदींना पंतप्रधान पदी बसवलेलं आहे. आणि त्यामुळे मोदींनी निवृत्ती कधी घ्यायची याचाही निर्णय आपणच घेणार आहोत. आणि हा निर्णय घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे आणि ती म्हणजे आज आपण मोदींच्या पाठी ठाम आहोत, भविष्यातही तेवढंच ठाम राहायचं आहे आणि त्याचा त्यासाठी आधार घ्यायचा आहे असेल तर चमच्यांना बघायचं आहे, त्यांची टीका बघायची आहे. आणि जोपर्यंत हे चमचे मोदींच्या विरोधात ठणा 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 वाजतायत तोपर्यंत मोदी हे भक्तांसाठी काम करतायत हे लक्षात ठेवायचं. असो, पुन्हा एकदा मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि मी माझा व्हिडिओ संपवतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.